तुम्ही मागच्या अनेक वर्षांपासून आपल्या प्रभागामध्ये कार्यरत आहात, काम करताय, लोकांपर्यंत पोहोचताय. महानगरपालिकेच्या निवडणुका कधीही लागतील अशी सगळी परिस्थिती आहे. दरम्यान काय प्रभागामध्ये बदल घडावेत असं तुम्हाला वैयक्तिक वाटतं?
निवडणूक जवळ आलेली आहे का नाही मला माहीत नाही, पण मी सगळ्या दिवशी काम करत असतो. सगळ्या दिवशी जे माझ्याने शक्य होईल ना ते कॅम्प घेतो. शाळेचे प्रश्न आजसुद्धा माझ्यापर्यंत लोकांचे येतात, ते मी सोडवत असतो. आरोग्याविषयी असतील, कोणाला मोठे ऑपरेशन करायचे आहेत, ते सुद्धा प्रश्न मी वारंवार सोडत असतो. म्हणजे मला काय सांगायचं आहे, किंवा रस्ते असेल, पाणी प्रश्न असतील, हे प्रश्न मी माझ्यापर्यंत सोडवतो. आणि निवडणूक जवळ आली आहे म्हणून कोणाचा तरी सर्वे करायला जायचा, लोकांना सांगायचं अरे बापरे की मी तुमच्यापर्यंत आहेत आणि मी तुमच्या भागाचा आहे, मी तुमच्या जातीचा आहे किंवा मी तुमच्या शहराचा आहे म्हणून मला मतदान करा, तर हे योग्य नाही आहे. मतदान हे तुमच्या
विजनला बघून झालं पाहिजे,
तुमच्या विजनला बघूनच मतदान झालं पाहिजे, तुम्ही केलेल्या कार्याला बघून मतदान झालं पाहिजे. अशी लोक काय कामाची आहेत हो, जी लोक निवडणूक जवळ येते ना म्हणून तुमच्याकडे येणार आणि तुम्हाला विचारणार, कसा रे बाबा तू, चल पार्टीला, कसा रे बाबा तू, चल पिकनिकला. हे योग्य आहे का?
नाही.
किंवा तुमच्या इथे छोटं मोठं कुठेतरी काम करून देणार. ते जर तुमच्या इथे छोटं मोठं एक समजा एका सोसायटीच्या जवळ 20,000चं काम केलं आणि त्या नगरसेवकनी किंवा त्या येणाऱ्या व्यक्तीने तुमच्या इथे 10 वर्ष बघितलंच नसेल तर तुम्हाला त्याचा फायदा होईल का हो?
अजिबात नाही.
जर तुम्हाला विजन डेव्हलप करायचं आहे तर एकदम महत्त्वाचा विषय काय आहे की जुईनगर हा मिडल क्लास एरिया आहे, काय फार हायली एज्युकेटेड नाही आहे. तिथे एक CBSE बोर्डाची शाळा व्हावी असं माझं मत आहे. पण माझं मत असं नाही आहे की मराठी शिकवली जावी नाही. माझं हे सुद्धा मत आहे की मराठीचे स्पेशल क्लासेस घेतले जावे.
विशेष प्राधान्य मराठीला दिलं गेलं पाहिजे.
हां, खूप प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. मराठीचे क्लासेस आहेत, संस्कृत आहे, ह्या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजे. जी मुलं आहेत ना लहान लहान किंवा युवक आहेत त्यांना तुम्ही फुटबॉल आहे, क्रिकेट आहे, मैदानी खेळ आहेत म्हणजे कबड्डी, खो खो, ह्यामध्ये तुम्ही प्रावीण्य प्राप्त करू शकत नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊ शकत नाहीत का तुम्ही?
जाऊ शकतात.
गेले पाहिजे. जुईनगरमध्ये छोटं का होऊ नये, एक जुईनगरला लावून एक नागरिक आरोग्य केंद्र असावं, त्याचबरोबर फायर ब्रिगेडची यंत्रणा असावी, ज्येष्ठ नागरिकांचं जे केंद्र आहे ते एका साईडला, ते मध्यभागी कुठेतरी यावं आणि ते मोठ्या स्वरूपाचं असावं. लग्नासाठी हॉल आहेत पण ते हॉल अजून एक मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना मिळावे, त्याचबरोबर हां, उभे राहिले पाहिजे.
किंवा पालिकेच्या माध्यमातून उभे राहावे.
पार्किंगचा जो विषय आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तो संपला कुठेतरी सुटला पाहिजे. त्यासाठी पार्किंगसाठी भूखंड उपलब्ध झाले पाहिजे. जी गार्डन आहे, जी मैदान आहे ती सुसज्ज झाली पाहिजे. जी आहेत ती सुद्धा विकायला निघतात, जी आहे त्यावरती कधी वेगळ्या प्रकारचं आरक्षण आहे, हे सगळं योग्य नाही आहे.
हं, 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 हं.
जी मैदान आहेत, जी गार्डन आहेत ती मुलांना वापरासाठीच झाली पाहिजे, त्याच्यावरती कोणाचीही मक्तेदारी नसली पाहिजे.
ओके.
एक विजनरी भवितव्य आणि विजनरी नेता हा आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं विजन हे ना नाईक साहेबांकडून शिकलं पाहिजे.
त्यासाठी ह्या कसं असतं, नवी मुंबईचा जो विकास आहे हा साहेबांनी केला मोठ्या प्रमाणामध्ये आणि नवी मुंबई हे मोठ्या प्रमाणामध्ये घडलं आहे. आणि मला असं वाटतं येत्या काळामध्ये जुईनगर पण घडेल, कारण का तुम्ही आम्ही सगळे बरोबर आहोत.
बरोबर.